मनापासून आनंद होतोय कारण ज्यावेळेस एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेबांकडं जलसंपदा खातं होतं खऱ्या अर्थानं आपल्या बार्शी तालुक्याची ही गेली जवळपास शहाण्णवला ला मंजूर झालेली योजना एक पंचवीस वर्षाहून अधिक काळ रकडलेली होती ह्याला जवळपास सातशे कोटीला फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर गेल्याच वर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या समक्ष या कामाची सुरुवात झालेली होती आणि ते काम आता जवळपास एक अत्यंत गती पकडून या ठिकाणी प्रत्येक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी जाताना आपल्याला दिसतं आहे आज योगानं ज्यांच्या खात्यातून मंजुरी मिळाली होती फडणवीस साहेबांच्या जलसंपादा खात्यातून तेच आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि जवळपास मी वेळोवेळी शब्द देतो की लवकरात लवकर पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आम्ही पोचू आज सरकारी भक्कम आलेला आहे माहितीचं फडणवीस साहेब आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत दादा आहेत या तिघांच्याही माध्यमातून जरी मी माझा पराभव जरी झालेला असला मग काही तरी सुद्धा न थांबता गेल्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये सुद्धा शेतकऱ्याला वेळेमध्ये पाणी जावं त्यांच्या शेतामध्ये पाणी जावं त्यांची प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून काम करत असताना आता आठवड्यातून एकदा जवळपास मुंबईला मी स्वतः जात जास्त आणखीनही दोन दिवसांनी जाणार आहे आणि कुठलंही काम पाण्याच्या बाबतीमध्ये या तालुक्यातलं थांबणार नाही हे माझं स्वप्न होतं जवळपास पन्नास हजार एकर टप्प्यामध्ये भिजली पाहिजे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न पूर्वी केले आजही करतोय उद्याही होणार आहेत आणि अशाच पद्धतीनं माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे आणि त्यांच्या शेतामध्ये पाणी केल्याचा मनापासून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला शेतकऱ्याच्या मुलाला फार मोठा आनंद होणार आहे कारण या पाण्यावरतीच त्यांच्या लेकरावाळांचं किंवा त्यांचं भविष्य अवलंबून आहे आणि निश्चित त्यांच्या कोणामध्ये सोन्याचा गाठ केल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री होती आणि आज इतकं मन प्रसन्न झालेलं आहे की जी स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न आज प्रत्यक्ष या ठिकाणी पूर्ण होताना मला या ठिकाणी दिसू लागलेलं आहे लवकरच या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे लवकर काम पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत गेल्याच आठवड्यामध्ये सोमवारी मी सेक्रेटरी कपूर साहेबांना पण भेटून आलेलो आहे आणि या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा सातत्यानं पाठपुरावा करून या ठिकाणी कुठंच अडथळा येणार नाही किंवा सुलो काम होणार नाही या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न केले जातील आणि लवकरात लवकर काम पूर्ण करून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्याचं लोकार्पण सोहळा करण्याच्या निमित्तानं आम्ही बार्शीकरांच्या वतीनं त्यांना शेतकरी बांधवांच्या वतीनं निमंत्रण देऊ आणि निश्चितपणानं त्या निमंत्रणांचा स्वीकार स्वीकार करून या ठिकाणी लोकार्पण सोहळ्याकरता सहपण येतील असा या ठिकाणी मला विश्वास राजकारण करत असताना जे पराजय ह्या गोष्टी होतच असतात कुठला ना कुठला मुद्दा त्या ठिकाणी कुठला तरी फॅक्टर चालतच असतो परंतु काम करताना कार्यकर्ता करता कर कधी थांबत नसतो आता फार काय फरक नाही एक तीन पाच हजारातलं पाच सहा हजारातले फरक म्हणजे काय नसतात आणि सातत्यानं बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये घडत आलेलं आहे त्यामुळं आज जे या तालुक्यातली जनता आहे की जे काही काम असेल किंवा कामाच्या बाबतीमध्ये असेल आता सरकार आहे सरकार नसतं तर ठीक आहे कुणीतरी काम केलं असतं परंतु आज सरकार असताना मी जरी आज आमदार नसेल तरी सरकार माझ्या विचाराचं आहे किंवा या लोकांच्या हिताचं सरकार आहे आणि जेवढा जास्तीत निधी गेल्या जसं सरकारच्या कर कालखंडामध्ये आणला अडीच वर्षामध्ये त्याहून आधी कसा निधी आपल्या तालुक्याला प्राप्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणं ही माझी नैतिकता आणि जबाबदारी तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा अधिकार आहे परंतु जे पद होतं ना हे सगळं आता जे पाणी बघताय ना हे सगळ्यात महत्वाचं माझं पद हे होतं आणि हे खरं गमक होतं मी जे पद घेत नव्हतो ना हे मला पाण्याचं पद शेतकऱ्यांच्या शेतात पोहोचवायचं हे पद मला महत्वाचं